तुम्ही बसा.
तुम्ही वाले भारी आहे. लोणेरला जी जमीन आहे ना, आपला अण्णा पाटील नंतर तीच जमीन करत.
हा, बरोबर बरोबर. तुमचे जुने संबंध आहेत लोणेरचे शेती.
आरोग्यमंत्री असताना बी आमचे बरेचसे कामं त्यांनी घेतले, त्यांनी जाणं त्यांनी आमच्या गावात. म्हणजे आमच्या गावातले बरेचसे लोक सेवा संदर्भ आज बी इलाज घेतात, ते सेवा संदर्भ तुमच्यामुळे झाला. सेवा संदर्भ हॉस्पिटल
हो, शाल घ्या, घ्या ना, घ्या शाल घ्या.
आपल्या शेजारी ते आयरे मामा राहतात ना, त्यांच्या सूनबाई येते.
हा, धर ते आठ.
म्हणजे त्या सचिनच्या मिसेस
मिसेस.
हा, इकडे इकडे पाहा.
आणि यांच्या यांच्याच मिस्टरला गौरव.
घे जात नारळ.
फोटो ना टेन्शन नाही.
सांगा सगळ्यांना सहकार्य करा.
हो हो, शंभर टक्के.
आमच्याकडून शुभेच्छा. नाही का, स्मिताताईंना पहिलेच बोललो, निवडून आल्यावर आमचं गाव दत्तक घ्या असं
येस,
नाही का.
चांगली सूचना, एकदम चांगली सूचना.
हो.
किरण सुभाष पाटील, सरपंच, ग्रामपालिका चिचावड.
निवडणूक चालू आहे आता लोकसभा, काय वातावरण तुमच्या गावचं?
होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण तसं जर पाहायला गेलं तर आज काँग्रेसच्या उमेदवार शोभाताई बच्छाव ते आमच्या गावात प्रचारानिमित्ताने आलेल्या होत्या. अद्याप बीजेपीचे जे उमेदवार आहेत सुभाष बाबा भुमरे त्यांचा काही अजून प्रचाराची काही फेरी झालेली नाही आहे, पण त्यांचे प्रतिनिधी जे कोणी आहेत त्यांची एक दोन फेऱ्या झालेल्या आहेत. पण आता लोकशाही पद्धतीने लोकांना जसं काही मतदान करायचं असतं तर तोपर्यंत लोक जसं निवडणुकीचं वारं जोरात होत नाही तोपर्यंत लोक कोणाला समजू देत नाही. पण आता तसं जर अद्याप बघायला गेलं तर जेमतेम सारखंच चालू आहे आमच्या गावाला तरी.
पूर्वीचे जे आमदार आपले खासदार आहेत सुभाष बाबा, यांचा कार्यकाल दहा वर्षाचा झाला, तुमच्या अपेक्षा किती टक्के पूर्ण झाले?
नाही, तसं बघायला गेलं तर आपण एक घरात राहून आपल्या आई वडिलांकडनं सुद्धा आपल्या अपेक्षा पूर्ण शंभर टक्के होत नाही. जे खासदार आहेत, खासदार असताना लोकसभा मतदारसंघ म्हणजे खूप मोठा मतदारसंघ आहे, त्याच्यात चार पाच विधानसभा मतदारसंघ ह्या सर्व पाहत असताना त्यांचाही खूप मोठा व्याप आहे. तो खासदार मी बीजेपीचा नाही किंवा मी काँग्रेसचा नाही, मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. तसं बघायला गेलं आमच्या गावाने मागच्या मागच्या पै त्यांची जेव्हा पहिली टर्म होती सुभाषबाबांची, त्यांनी त्यावेळेस हायमॉस्ट असतील एक छोटे मोठे कामं असे त्यावेळेस तीस चाळीस लाखाचे कामं देण्याचा प्रयत्न आम्हाला केलेला होता. ह्या चालू वेळेस त्यांनी आम्हाला एक पंधरा वीस लाख रुपयाचं काम दिलेलं आहे. म्हणजे अपेक्षा भंगही झाली नाही आणि पूर्णही झाली नाही आमची.
मग निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका राहील?
निवडणुकीमध्ये आमची भूमिका जी आहे ते आम्ही सुभाषबाबांचंच मतदार आहोत बीजेपीचे, का की मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि युती धर्म पाळणे हा आमचा धर्म आहे.